जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय चायाची भाजी गावसाय, इकडं घाटमाथ्यावर जाणार आहे. तर आज आपल्या बरोबर आपले जुने मित्र सुरेश दादा आणि रोहन ते वाडीतले दोघं तिघा. तर आता आम्ही निघालोय चायाचे भाजी. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग निघू. आता आम्ही गणेश खिंडीचे खालचे हे कॉर्नरला आहे, इथून निघालोय मडपारगाववरून, तिकडं पुढं जायचं आहे घाटमाथ्यावर. तर चला मग मित्रांनो. मित्रांनो, गाड्या इथे हे घरापाशी लावल्या आता आम्ही, आणि आता इकडं पुढं जायचं आहे आपल्याला चायाची भाजी गावसाय. तर बघू कवडी मिळते भाजी आज. किरव्याची बिळा का म्हणल्या? किरव्याची बिळा म्हणलं का?
तर मित्रांनो, आता इकडं जाऊ आपण. त्या दिवशी आपण खेकडी धराय, किरवा धरायचे तिकडं होतो बघा. परवाच्या दिवशी तिकडे ते MTDC का ते आपले चेडोबाचे ते झुरीला होतो. तर आज एकिले झुरीला आपल्याला भाजी गावसायची. आहे का?
आतमध्ये त्या का वरती दिसत त्या का?
दिसत. मित्रांनो, किरवा हेरा दिसत का? याच्यात नाही दिसत का काय?
पाहायला वाटतं.
हा, नाही आहे आहे.
गारवायला लागली.
मित्रांनो, ह्या झाड हेरा काच आहे, या फळा कशी आल्या हेरा, लाल लाल. किरव्याची बिळा बघा ना, का आणली मठानल्या. हा हा, एक दिवस परत इकडे यायला पाहिजे किरव्या. हेरा इथं चाईची भाजी खुडलेली आहे कोणातरी आधी. हेरा ही आहे चायाची भाजी खुडलेली आहे इथं. आपण जाऊ इकडं पुढं. मित्रांनो, भाजी तोडलेली आहे बरं का. हे बघा, ही ते तिकडं पलीकडं, तिकडं जराशी दिसत एक येईल.
मित्रांनो बघा, येल का वाढला फार असं करंगळीवाणी येला मटमट आणलं झाड झाड, पण तोडलेली आहे आपल्या आधी कोणातरी भाजी. ह्या मित्रांनो, लिंबड्याचा झाड गवसला इथं रानात ह्या, आणि एकदम भारी पाना. तर आपण 2-3 डगळं तोडून घेतला बघा. मित्रांनो, परवाच्या दिवशी बघा आपण हे इकडे हे पुढचा ह्या टेकाड दिसत का, हे टेकडाला किरव उजाडी रात्री 2-3च्या सुमारास ते तिकडून त्या हिरवा गावात दिसत तिकडून, आणि मग परत रिटर्न इकडून परत तसा वरतून तसा तिकडं ते MTDC गेलेलो. आज दिवस आलोय त्याच्यामुळे दाखवतो मग परत तुम्हाला म्हणलं आपली जागा कुठं होती. आणि संध्याकाळचे पारे आपण जुरीत उतरलेलो का खेकडी धराय, ती ही समोरची जुरी आहे. नाही, हे जुरी ना उतरलेलो आम्ही खाली, इन आलेलो खाली, इथं जरा वेळ बसलो ना अंधार पडून दिला आणि मग निघालेलो वरती. तर चायाची भाजी काय आवडी अजून काय मिळाली नाही बरं का, मुठबशी मिळाली होईल लय झाली तर. मित्रांनो, आपल्याला आवडीच चायाची भाजी मिळाली बरं का, कारण गेलो त्या जागे होतं काही नव्हती आपल्या आधी कोणातरी खुडलेली, त्याच्यामुळं आवडी काही चायाची भाजी मिळाली नाही आपल्याला. पण जाऊ द्या, काय हरकत नाही, एके भाजीपुरती मिळाल्या. तर आता आपण त्याची बनवणार आहे भाजी. तर पहिल्यांदा घ्यावं धुवून आणि कापून घ्यावं. अशी बारीक बारीक कापायची आणि सुकट टाकून करायची ही भाजी. सुकट टाकल्यावर लय भारी लागते, एक नंबर.
इकडं बघा, हे मसाला घेतला, एक कांदा कापलाय मोठा आणि ही आपली चायाची भाजी कापून घेतली आणि इकडं सुकट घेतली, ती जरा भिजत घातली. कढई ठेवली तापाय आणि आता तेल वाटला आणि नंतर कांदा मसाला टाकून नंतर चायाची भाजी टाकायची. मित्रांनो, भाजी आपली झाली बरं का. तर आता आम्ही बसणार आहे जेवाय. तर जेवाय या मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.